मंडळी, कसला विचार करताय? अजित झोनमध्ये जायचंय पण रस्ता नाही सापडत आहे. तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे एकदम चांगली सिंपल, म्हणजे की पूर्ण प्रकारे तुम्ही कशा प्रकारे अजित झोनमध्ये जाऊ शकतात. कारण की खूप जणांना कन्फ्यूज होतं की बाई आम्ही आलेलो आहोत पण आम्हाला जायचं कुठे आहे. तर तुम्ही बघू शकता की हा एरिया आहे पुणा पाटिया जायचा आणि हा एरिया आहे सारोली रोड जायचा. पण तुम्हाला इकडे पण नाही जायचं आहे आणि इकडे पण नाही जायचं. तुम्ही बघू शकता की झाडाखाली तुम्हाला एक छोटंसं मंदिर बघायला भेटणार आहे. बघू शकता की झाडाखाली तुम्हाला एक छोटंसं मंदिर बघायला भेटणार आहे आणि सरळ या गलीतनं तुम्हाला मध्ये जायचंय. चला तर आपण जाऊया. आज मी तुम्हाला पूर्णपणे अजित झोनमध्ये घेऊन जाणार आहे. चला जाऊया. की हा जो रोड आहे ना तुम्हाला पूर्णपणे अजित झोनपर्यंत घेऊन जातो. आणि नेक्स्ट इथे बघू शकता की पूर्ण जे आहे मार्केट, इथे तुम्हाला पूर्ण मार्केट लाईन पाहायला भेटणार आहे. आणि हे मार्केट आहे महावीर टेक्सटाईल मार्केट. तर तुम्हाला महावीर टेक्सटाईल मार्केटमध्ये नाही जायचंय, अजित झोन अजून थोडंसं लांब आहे. तर चला जाऊया. हे आलं आता आपलं बालाजीचं मंदिर. आता हे मंदिर म्हणजे की याला घट्टावाले बालाजी असं म्हणतात, पण आपल्याला या मंदिरापासून ती बिल्डिंग दिसते राज टेक्सटाईल टॉवर. पूर्ण राज टेक्सटाईल टॉवरमध्ये जायचंय. बी विंग मध्ये 7 फ्लोअर. आता नंतर तिथपर्यंत कोण घेऊन जाणार आहे? मीच घेऊन जाणार आहे. चला जाऊया. आपण आलेलो आहोत राज टेक्सटाईल टॉवरमध्ये. इथे बघू शकता 7 घोड्यांचा स्टॅच्यू तुम्हाला व्हाईट कलरमध्ये भेटून जाणार आहे. तर आता आपल्याला जायचंय बी विंग 7 फ्लोअरमध्ये अजित झोनमध्ये. तर चला या जाऊया. इकडच्या साईडने पूर्ण ए विंग असणार आहे. आपल्याला लास्टमध्ये जायचंय बी विंगमध्ये 7 फ्लोअरमध्ये. फ्रेंड्स, हे बघू शकता इथे पूर्ण बी विंग आहे आणि हे तुम्हाला बघायला भेटत असेल त्यासाठी पण मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ही मी ॲड्रेस मेन्शन केलेला आहे, लोकेशन सुद्धा तुम्हाला भेटेल. तर तुम्ही बघितलंच असेल की बी विंगमध्ये आपल्याला यायचं आहे. आपण स्टार्टिंगपासून जेव्हा आलेलो त्या तिथून आपल्या ए विंगपासून तर बी विंगपर्यंत तुम्हाला यायचं आहे. आणि ही इथे लिफ्ट आहे पूर्ण. ही लिफ्टमध्ये तुम्हाला फक्त 7 फ्लोअरवरती जायचं आहे. डायरेक्टली अजित झोनच्या समोर तुम्ही असणार आहे. लिफ्ट आली आता. ओ my God, पूर्ण हे कोणी एवढं दाबून ठेवलंय बघू शकता तुम्ही. आपल्याला 7 फ्लोअरवरती जायचं. 7 फ्लोअरवरती जायला कमसे कम आपल्याला 10 मिनिटं तरी लागणार आहे आता.
हे बघू शकता की आपल्या अजित झोनचे CEO चालले, त्यांच्यासोबतच आपण चाललोय. तर हे आलं आता अजित झोन. तर आतमध्ये एंट्री करूया आणि तुम्हाला कशा प्रकारे एंट्री करायची ते पण मी तुम्हाला सांगते. प्रॉपर पद्धतीने तुम्हाला कशी एंट्री करायची. तर हे आहे तुमचं अजित झोन. तर तुम्हाला इथे यायचं आहे आतमध्ये. त्यानंतर तुम्हाला रिसेप्शनवरती एंट्री करायची आहे की तुम्ही कुठून आहात, काय आहात, तुमचे ID proof वगैरे तुम्हाला द्यायचे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं फोल्ड दिले जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला इन्फॉर्मेशन पहिले सांगितली जाणार आहे की अजित झोनमध्ये काय काय व्हरायटी अवेलेबल आहे, त्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाते. त्याचनुसार तुम्हाला नेक्स्ट जे काही कलेक्शन हवे असेल ते सगळं काही कलेक्शन तुम्हाला दाखवलं जातं. तर बघू शकता तुम्ही की आहे ना आपल्याकडे सगळे काही कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातं. काही तुम्हाला जर पाहिजे असेल की ड्रेस मटेरियलमध्ये कलेक्शन हवे असेल तर तेही कॉटन बेसिसवरती पाहिजे किंवा जिमीचू फॅब्रिकमध्ये पाहिजे तेही आर्टिकल्स तुम्हाला इथे अजित झोनमध्ये मॅन्युफॅक्चर रेटमध्ये भेटून जातात. काही आर्टिकल्स जर तुम्हाला मी सांगू मित्रांनो तर एकदा इथे बघू शकता तुम्ही की ब्रायडलसाठी सुद्धा ही कलेक्शन तुम्हाला भेटून जातात. काही अशा प्रकारचे कलेक्शन सुद्धा इथे अवेलेबल आहे. त्याचसोबतच अशा प्रिंटेड साडीमध्ये सुद्धा ही कलेक्शन तुम्हाला भेटून जातात. बघू शकता किती छान आर्टिकल आहे आणि प्रीमियम पॅकेजिंग सोबत तुम्हाला हे कलेक्शन भेटून जाणार आहे. कलेक्शन खूप जास्त आहे. जर तुम्हाला पण पुन्हा परचेस करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नेक्स्ट वाला कलेक्शन तुम्ही बघू शकता की व्हिडिओ कॉलिंगवरती म्हणजे की व्हिडिओ कॉलिंगवरती सिलेक्शन चालू आहे. आणि पॅकिंगची जर गोष्ट करू रेडीमेड सूट्समध्ये तर अशा प्रकारचे काही पॅकिंग तुम्हाला भेटून जातात. म्हणजे की हे आहे डेलीचं अजित झोनचं रुटीन. तर तुम्ही कधी व्हिजिट करताय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असंच जर तुम्हाला डेलीचे अपडेट पाहिजे असेल तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.